माननीय नामदार श्री नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्र तथा पालकमंत्री, हिंगोली.
साहेब, पहिल्यांदा आपले मनपूर्वक अभिनंदन. गेल्या कित्येक वर्षाची आपल्या मतदारसंघातली मंत्रिपदाची तहान आपण भागविली. साहेब, हे यश आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही, याच्या पाठीमागे मोठी संघर्ष गाथा आहे. साहेब, नोकरी सोडल्यानंतर आपण बिल्डिंगवर बिगारी म्हणून काम केले. त्यानंतर छोटी मोठी पदे भूषवत एकदा जनता दलाकडून आणि एकदा काँग्रेसकडून आपण पंचायत समिती लढवली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून झेडपी सदस्य झाला. नंतर विधानसभेत दैदिप्यमान यश मिळवून आमदार झाला. पुढच्या वेळी अवघ्या शंभर ते दीडशे मतांनी हरला विधानसभा साहेब. मग तुम्ही लोकसभा चाचून पाहिली, पण तिथेही तुम्हाला यश मिळाले नाही. पण खचून न जाता सत्तेवर नसताना मतदारसंघाशी व पक्षाशी एकनिष्ठ राहत आपण प्रचंड विकास कामे केली आणि पुढची विधानसभा गाजवत थेट विधानसभा उपाध्यक्ष झाला. साहेब, बऱ्याच वेळा तुम्ही उठलात पडलात उठलात पडलात, पण मोडलात मात्र नाही. ज्या मंत्रालयासमोरच्या बिल्डिंगजवळ आपण आठ आठ दिवस वाळू आणि खडीच्या ढिगावर बसत होता, त्याच मंत्रालयात आज मंत्री होऊन सिंहासनावर बसला आहे. पण साहेब, एवढी आभाळ एवढी उंची गाठली आहे आपण, पण अजून आपले पाय जमिनीवर आहे. आपले विशाल मन ह्या मातीत आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आपण राजकारणी आहात, मंत्री आहात, पण एक समाजकारणी माणूस म्हणून आपले स्थान आमच्या हृदयात ध्रुवताऱ्यासारखे अढळ आहे साहेब. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत हे अढळपद कायम राहणार आहे, यातील मात्रही शंका नाही. बऱ्याच सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आपण नाचण्याचा आनंद घेतला, त्यामुळे काहींना पोटदुखीचा त्रास झाला सुद्धा. पण साहेब, पद प्रतिष्ठा बाजूला ठेवून आपण सहभागी झालात. खरंच तुम्ही खरे संस्कृती रक्षक आहात. आदिवासी तरुणांना न्याय मिळावा ह्यासाठी आपण आपल्या जीवाची पर्वा न करता मंत्रालयात जाळीवरून उड्या मारल्या आणि आदिवासी तरुणांना न्याय मिळवून दिला, त्यांची स्वप्न पूर्ण केले. त्याच वेळी साहेब, आमच्यासाठी तुम्ही आदिवासी हृदय सम्राट झाला. चौदा मार्च दोन हजार वीस रोजी केलेले विधानसभेतील भाषण हे न भूतो न भविष्यती झाले. त्यावेळी वक्ता कसा असावा आणि भाषण कसे असावे हे साहेब आम्ही तुमच्याकडून शिकलो. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेब बादशाच्या हातावर तुरी देऊन जशी सुटका केली, तशी आपण पहाटेचा शपथविधी आटपून वेषांतर करून यशस्वी आपली सुटका करून घेतली. त्यावेळी आपण आपल्याकडून आम्ही गनिमी कावाही शिकलो. साहेब, आपण आंतरराष्ट्रीय धावपटू कविता ताई राऊत यांच्या पाठीवर सहकार्याचा हात ठेवला. त्यावेळी ताईंनी चीनमध्ये जाऊन ऑलिम्पिक पदक जिंकून देशाचा तिरंगा अभिमानाने लहरवला. डॉक्टर रमेश गायकवाड, मुक्काम पोस्ट आंबे यांच्या पाठीवर सहकार्याची थाप मारली, त्यामुळे ते अमेरिकेत जाऊ शकले आणि ओबामासोबत डिनर करून आले. आज ते महामंडलेश्वर म्हणून मोठे महंत झालेले आहेत आणि समाजाच्या सेवेत आहेत. साहेब, ही मोजकी उदाहरणे आहेत, अशी अनेक उदाहरणे सांगता येतील ज्यातून तुम्ही माणूस घडवला आहे. साहेब, तुम्ही एवढा मोठा प्रचंड यशस्वी संघर्ष केला, त्याचे नेमके प्रेरणास्थान काय आहे हे मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि मला त्याचे उत्तर सापडले. मित्रांनो, साहेबांनी स्वतः निर्माण केलेल्या ज्या प्रेरणा देणाऱ्या ओळी डोळ्यासमोर ठेवून एवढे मोठे यश संपादन केले, त्या ओळी अशा आहेत. यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. ह्या दोन खेळांची मजा लुटायला फक्त धैर्य लागतं, फक्त धैर्य लागतं, फक्त धैर्य लागतं. धन्यवाद.